आणि आज सुंदर असा शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा फायनलचा निकाल. अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 500+ बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. पहिल्यांदा विशेषतः त्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून या मैदानासाठी उपस्थित झाला त्याबद्दल. एक सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान, ज्याच्या मैदानाचा आदर्श घ्यावा असा आदर्शवत मैदान संपन्न झालं. निमित्त होतं मान्य पहलवान विक्रमसिंह फडतरे देशमुख दादा यांच्या वाढदिवसाचं. आणि आजच्या या मैदानातील फायनलचा 8 नंबरचा मानकरी ठरला. 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न, हर हर महादेव प्रसन्न, रेणुका माता प्रसन्न, पटवर्धन कुरोली पंढरपूर, आरवाज मुला आणि तेजा प्याज क्लब बोंबाळ या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न, हर हर महादेव प्रसन्न, रेणुका प्रसन्न, अरबाज मुलानी, तेजा फॅन्स क्लब बोंबाळे, पटवर्धन कुरोली पंढरपूर. सुंदर अशी गाडी पाहिली बोंबाळीकरांचा तेजा आणि पंढरपूर एक्सप्रेस बब्या. बब्या आणि तेजा आजच्या या विक्रम केसरी किताबाचे 8व्या क्रमांकाचे मानकरी.
7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मान काढले. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी आर्या ज्वेलर्स नाशिक, जीवन ड्रायव्हर न्याम शिवसागर गायकवाड सहोली या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जीवन ड्रायव्हर नाम दिनेश शेठ गावंड उरणबोरी यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला आणि त्याच्याबरोबर संजय शेठ गारवाडी गारवाडी, सर्जा ग्रुप गारवाडी यांचा सर्जा पाहिला. सर्जा आणि सुंदर आजच्या या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
विक्रम केसरी मैदानातला 6 नंबरचा मान भडकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न भरतगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ कृष्ण भरतगाव, रणजित अर्थवंश रणजित पाके सातारोड यांचा वकील पाहिला आणि त्याच्याबरोबर बाबा मदने बिगाव आणि भैरवनाथ कृष्ण भरतगाव यांचा लक्षा. लक्षा आणि वकील आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
विक्रम केसरी मैदानातला 5 नंबरचा मानकरी 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी हॉटेल जलसागर, सागर शेठ कापसे, सूरज तात्या कापसे मित्र समूह या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली हॉटेल जलसागर माळवाडी सातारा, सागर शेठ कापसे, सूरज तात्या कापसे मित्र समूह आणि ज्ञानेश्वर परशुराम पाटील भिवंडी यांचा या ठिकाणी बाजी पाहिला आणि त्याच्याबरोबर चेतन फौजी वाठार किरोली, आंबा माधव हरिभक्त परायण प्रतीक महाराज वाठार, अमोल पैलवान हिंद केसरी बबलू ड्रायव्हर वेचरेकरांचा एक शिंगी शंभू पाहिला. शंभू आणि बाजी आजच्या या विक्रम केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
विक्रम केसरी मैदानातला 4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी शेखर गोरे इनामदार 5005 या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा पाहिला आणि त्याच्याबरोबर भारत वरकुंडे निमगाव, सचिन आप्पा वावरे माळशिरस, आकाश काका शेठ माळशिरस यांचा सावकार. सावकार आणि तेजा आजच्या विक्रम केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 व धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब भुरकवडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जीवन ड्रायव्हर नाम दिनेश गावंड उरणबुरी आणि प्रवीण फौजी अंगापूर यांचा या ठिकाणी बल्लीबाई पाहिला आणि त्याच्याबरोबर दीपक अप्पा शेडगे अंगापूर यांचा शिवराज पाला. शिवराज आणि बल्ली आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील विक्रम केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
विक्रम केसरी मैदानातला 2 नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न श्रुतिका सुदाम शेठ पवार कडाव कर्जत रायगड या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली वायू सम्राट राजू शेठ भोसले धामनेर यांचा हिंद केसरी स्वराज पाल आणि त्याच्याबरोबर स्वरा किरण यादव, मयूरदादा भोसले, शुभम भैया भोसले, सोनू शेठ भोसले किनीकरांचा रायबा पाला. रायबा आणि स्वराज आजच्या या भव्य आणि दिव्य विक्रम केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं एक शिस्तबद्ध आणि नामवंत मैदान निमित्त होतं माननीय पैलवान विक्रम सिंह फडतरे देशमुख दादा यांच्या वाढदिवसाचं आणि या वाढदिवसाच्या निमित्त आयोजित केलेल्या मैदानातील जे अंगापूरकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री कारवार प्रसन्न हॉटेल 7 स्टार वडूत सचिन सेठ निकम वडूत या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री काळूबाई हॉटेल 7 स्टार सचिन शेठ निकम वडूतकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देवदूत नाथसाहेब कृष्ण मयूर शेठ धुमा सुसगाव, संतोष शेठ साळुंके, स्वामी साई सचिन शेठ घरत कडाव ववले यांचा द्वादश केसरी बकासूर पाला आणि त्याच्याबरोबर रामचंद्र कदम चिपळूण आणि पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर ओम नमो आदेश शनी शिंगणापूरकरांचा बिरजा पाला. बकासूर आणि बिरजा आजच्या या विक्रम केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व.